नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका खूप रंजक कथेबद्दल बोलणार आहोत. अक्षय पात्राची गोष्ट.
हो, खूप प्रसिद्ध कथा आहे ही.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आपण ही कथा उलगडून बघूया. म्हणजे पात्र का तशी वागली आणि आजच्या काळात या कथेचा काय अर्थ आहे वगैरे.
नक्कीच, या कथेचे अनेक पैलू आहेत.
सुरुवात करूया त्यावेळच्या परिस्थितीपासून. म्हणजे पांडव वनवासात होते.
हो, सगळं राज्य गमावून बसले होते.
आणि मग अनेक लोक त्यांना भेटायला यायचे, सहानुभूती दाखवायला. पण अडचण अशी होती की पूर्वीसारखं आदरातिथ्य करणं शक्य नव्हतं.
अगदी. द्रौपदी जी एकेकाळी इंद्रप्रस्थाची राणी होती, तिच्यासाठी हे जास्तच काय म्हणतात त्याला, खटकणारं असणार.
बरोबर. पूर्वीचं वैभव आणि आताची ही अवस्था, खूप फरक होता.
आणि त्याच रोज येणारे पाहुणे, ऋषीमुनी, त्यांना सन्मानाने जेवू घालणं ही एक जबाबदारी होती, पण साधनं नव्हती.
हां, आणि याच गरजेतून मग युधिष्ठिराने सूर्यदेवाची प्रार्थना केली.
बरोबर. आणि त्यांना मिळालं ते अक्षय पात्र.
एक जादूचं भांडं, जे हवं ते अन्न देऊ शकणारं. पण त्यात एक अट होती, नाही का?
हो, ती अट महत्वाची होती. म्हणजे जोवर घरची स्त्री द्रौपदी जेवून ते पात्र धुवत नाही, तोवर ते अन्न देत राहील.
अच्छा.
तिने जेवून पात्र धुतलं की त्या दिवसापुरतं अन्न मिळणं बंद.
म्हणजे द्रौपदीसाठी हा खरंच मोठा दिलासा होता.
हो ना, आता ती सगळ्यांना व्यवस्थित जेवू घालू शकत होती आनंदाने.
पण ही बातमी हस्तिनापुरात पोचली असणार आणि दुर्योधनाच्या कानावर गेली.
गेलीच असणार. आणि त्याच्या पोटात दुखायला लागला असेल.
त्याला आश्चर्य वाटलं की हे कसं शक्य आहे? वनवासात असून पांडव इतक्या लोकांना रोज जेवण कसं देतात?
त्याचा तो स्वभावच, पांडवांचं काही चांगलं झालेलं त्याला बघवत नसे. मत्सर तर होताच.
आणि मग आला शकुनी मामाचा सल्ला.
अगदी. दोघांनी मिळून एक कुटील डाव रचला. शीघ्रकोपी दुर्वास ऋषींना पांडवांकडे पाठवायचं.
आणि तेही मुद्दाम उशिरा पाठवायचा.
हां, म्हणजे द्रौपदीचं जेवण होऊन जाईल, पात्र धुतलं जाईल.
आणि मग ऋषी पोचतील, म्हणजे त्यांना जेवण मिळणार नाही.
बरोबर. आणि मग दुर्वास ऋषी रागावतील आणि पांडवांना शाप देतील, असा त्यांचा विचार.
काय डोकं लावलं होतं?
हो, ठरल्याप्रमाणे मग दुर्वास ऋषी हजारो शिष्यांसोबत दुपारी उशिरा पोहोचले पांडवांच्या आश्रमात.
आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्नानाला जातो आणि मग जेवण करतो.
पांडवांची चिंता वाढली, एवढे सगळे पाहुणे.
आणि भीती खरी ठरली. युधिष्ठिराला कळलं की द्रौपदीचं जेवण झालंय आणि
आणि पात्र धुवून पण झालंय, आता काय करायचं?
ऋषींना जेवण नाही म्हणजे शाप तर नक्कीच मिळणार.
भीमाला लगेच संशय आला. तो म्हणाला, हे दुर्योधनाचंच काम असणार.
परिस्थिती अगदी बिकट झाली होती.
अशा वेळी मग द्रौपदीला आठवण झाली ती श्रीकृष्णाची.
तिने मनापासून प्रार्थना केली.
आणि म्हणतात ना, भक्त संकटात असला की देव धावून येतो. तसं झालं, श्रीकृष्ण दारात हजर.
द्रौपदीने सगळी हकीकत सांगितली रडत रडत.
कृष्णाने शांतपणे ऐकून घेतलं आणि फक्त हसला.
आणि मग म्हणाला, मला भूक लागलीये, ते पात्र आण बघू जरा.
द्रौपदी म्हणाली, अरे देवा, ते तर रिकाम आहे, धुतलेलं आहे.
पण कृष्णाने आग्रह केला.
आणि मग काय झालं?
पात्रात काहीतरी होतं.
हो.
पात्राच्या अगदी तळाशी भाजीचा किंवा भाताचा असा एक कण चिकटलेला होता. फक्त एक कण.
फक्त एक कण.
हो. कृष्णाने तो कण उचलला आणि तोंडात टाकला आणि खाताच तृप्तीची ढेकर दिली.
अरे बापरे!
म्हणजे बघा, एका कणात किती ताकद. श्रद्धेने दिलेलं काहीही किती मोठं असू शकतं याचा प्रतीक आहे हे.
बरोबर.
कृष्णाने द्रौपदीला सांगितलं, आता ऋषींची काळजी करू नकोस.
आणि त्याचा परिणाम?
लगेच दिसला.
अगदी लगेच.
नदीवरून स्नान करून परत येणाऱ्या दुर्वास ऋषी आणि त्यांच्या सगळ्या शिष्यांना अचानक पोट एकदम गच्च भरल्यासारखं वाटू लागलं.
अच्छा.
ढेकरा यायला लागल्या. त्यांना कळलं की आता जेवण करणं शक्यच नाही.
मग ते आलेच नाहीत आश्रमात?
नाही. पांडवांचा अपमान नको म्हणून त्यांनी तिथूनच त्यांना आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले.
म्हणजे दुर्योधनाचा डाव पूर्णपणे फसला.
त्याच्यावरच उलटला.
तर या संपूर्ण कथेतून आपण काय काय बघितलं? द्रौपदीची श्रद्धा, कृष्णाची ती ऐन वेळची मदत,
दुर्योधनाचा मत्सर, त्याचा फसलेला डाव आणि अर्थातच त्या अक्षय पात्राचं महत्त्व.
तर याचा नेमका अर्थ काय काढायचा किंवा यातून काय शिकायला मिळतं?
सांस्कृतिकदृष्ट्या पाहिलं तर एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पांडवांना हे अक्षय पात्र मिळालं तो दिवस आजही आपण अक्षय तृतीया म्हणून साजरा करतो.
हो, 3.5 मुहूर्तांपैकी एक खूप शुभ दिवस मानला जातो.
अगदी. आणि अशी श्रद्धा आहे की या दिवशी खरेदी केलेली वस्तू, विशेषतः सोनं वगैरे, ते अक्षय राहतं, म्हणजे वाढत राहतं, कधी संपत नाही.
म्हणजे एका पौराणिक कथेचा संबंध थेट आजच्या परंपरेशी जोडला गेलाय.
बरोबर. पण या चमत्काराच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर ही कथा आपल्याला अजून काही सांगते का?
जसं की?
म्हणजे अडचणीच्या काळात आपल्याकडे जे काही थोडंफार असेल त्याचा योग्य वापर कसा करायचा किंवा अगदी अनपेक्षितपणे मदत कशी मिळू शकते.
हां, हे मुद्दे विचार करण्यासारखे आहेत.
आणि दुसरा मुद्दा असा की कशा प्रकारे अशा जुन्या कथांमधून नवीन परंपरा, जशी ही अक्षय तृतीया, जन्माला येतात आणि समाजात टिकून राहतात. हा पण एक अभ्यासाचा विषय होऊ शकतो.